आज आपण एक स्पेशल थाळी बनवणार आहोत. या थाळीमध्ये रव्याची पुरी, मशरूमची भाजी, कोबी बटाट्याची भाजी, गोडी डाळ,
रव्याची बासुंदी. अशा पद्धतीने तुम्ही जर रव्याची बासुंदी बनवलीत ना तर तुम्ही एकदा नाही नेहमी नेहमी अशीच बनवाल आणि तुम्ही दुसरी कोणती बासुंदी खायचं विसरूनच जाल. अशा पद्धतीने ही रव्याची बासुंदी तयार होते. तुम्ही हिला रव्याची खीर पण बोलू शकता.
अशा पद्धतीने आज आपण साधी सोपी एक स्पेशल डेसाठी थाळी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. 400 ग्रॅम कोबी घेतलेला आहे, त्याला बारीक चिरून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. असं नितळायला ठेवून द्यायचं म्हणजे पाणी चांगलं नितळलं जातं. हा एक बटाटा आहे, पातळ असा कापून घेतलेला आहे. एक मिरची आहे, 2 टोमॅटो, एक 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की 2 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा राई, राई चांगली फुलली की अर्धा चमचा जिरं घालायचं, छोटेवाले चमचे आहेत, आणि एक 3 ते 4 पिंच हिंग, मिरची, कढीपत्ता आणि कांदा, आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा, पटापट घालायचे सर्व साहित्य, लसूण याला पण मिक्स करून घ्यायचं. छोटा अर्धा चमचा हळद, मोठा 1 चमचा घरचा लाल मसाला, ह्याला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मॅगी मॅजिक मसाला 1 पॉकेट घालायचं. खूप छान भाजीला टेस्ट येते. तुम्ही कधी वापरलं नसेल तर नक्की वापरून बघा. मिक्स करायचे आणि बटाटा घालायचा. बटाटा एकदम पातळ चिरून घ्यायचा म्हणजे पटकन शिजला जातो. गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची. बटाटा हे एक 3 ते 4 मिनिटं असा परतून घेतलेला आहे. थोडा जरासा आरच कच्चा असा शिजवून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्याला कोबी घालायचा आहे. व्यवस्थित अशी मिक्स करायचे. भाजी शिजून कमी होणार आहे, त्या अंदाज घेऊन मीठ घालायचं. मीठ घातल्यावर भाजीला पाणी सुटतं आणि आपला जर बटाटा कच्चा असेल तर त्याच्याबरोबर शिजले जाईल तो. चांगलं व्यवस्थित असं मिक्स करायचं, झाकण मारायचं आणि भाजी शिजवून घ्यायची. भाजी आपली आता शिजलेली आहे. बटाटा चेक करायचा शिजला काय म्हणून, आणि शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करायची आणि गॅस बंद करायचा. आपण आता रव्याच्या पुऱ्या करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा असा फुल भरून बेसन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. पीठ आणि रवा आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा. चांगलं मिक्स करून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे गरम पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं.
त्याला मळून आपल्याला एक 15 ते 20 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आहे. ह्याला साईडला झाकून ठेवायचं आणि आपण आता खीर बनवणार आहोत. खीर बनवण्यासाठी इथे मी एक भांडं ठेवलेलं आहे. ते गरम झालं ना त्याच्यामध्ये एक 2 चमचे रवा घालायचा आहे. जशी तुम्हाला खीर बनवायची असेल ना त्या पद्धतीने रवा घ्यायचा आणि त्याला लो फ्लेमवर आपल्याला चांगला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तुपामध्ये याला परतून घ्यायचं आहे आणि एका साईडला आपल्याला दूध पण गरम करायला ठेवायचं आहे. घट्टवाला दूध घ्यायचं आहे खिरीसाठी. त्याच्यामध्ये आपण ही चारोळी, बदाम आणि पिस्ता आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं, कमी जास्त प्रमाण पण करू शकता किंवा तुम्ही दुसरं पण कोणतं एखादं ड्रायफ्रूट वापरू शकता. ह्याला पण आपल्याला रव्याबरोबर परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा आपला परतून झालेला आहे. त्याला चांगला ब्राऊन कलर आणायचा, म्हणजे रवा चांगला भाजला ना तर खीर पण टेस्टी लागते. आणि चिमूटभर असं मीठ टाकायचं टेस्टसाठी. मिक्स करायचं. हे गरम केलेलं दूध ओतायचं, थोडं थोडं ओतायचं आणि दूध ओतल्याच्या नंतर आपल्याला ह्याला मिक्स करत राहायचं आहे. इथे मी आधी अर्धा लिटर दूध ओतलेलं आहे. जर आपल्याला वाटलं घट्ट खूपच होते म्हणून तर थोडंसं अजून घालायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये छोटा एक चमचा वेलची पावडर घालायची, एकदम छोटावाला आहे आणि याच्यामध्ये साखर मिक्स केलेली नाही आहे, वेलची थोडीशीच घालायची आणि याला मिक्स करायची. त्याच्यामध्ये आपल्याला पाव कप साखर घालायची आहे आणि 2 चमचे आहेत. साखरेचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, जशी तुम्हाला गोड पाहिजे त्या पद्धतीने. आम्हाला इथे जास्त गोड लागते म्हणून मी 2 चमचे जास्त साखर घातलेली आहे. त्याच्यामध्ये एक 7 ते 8 केशरच्या काड्या घालायच्या आणि ह्याला एक 10 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे. मस्त अशी उकळी आलेली आहे. एक 10 मिनिटं ह्याला आपण शिजवून घेतलेलं आहे. हे थंड झाल्याच्या नंतर अजूनच घट्ट होणार आहे, म्हणून आता अशी एवढी पातळ अशी ठेवायची आपण.
एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने ही रव्याची बासुंदी किंवा रव्याची खीर करून बघा, पुरीबरोबर खूपच छान लागते आणि नक्की तुम्हाला सगळ्यांना आवडेल.
गॅस आहे तो बंद करायचा. पीठ मी हे एक 10 ते 12 मिनिटं चांगलं मळून घेतलेलं आहे, चांगलं असं मऊसूत केलेलं आहे. तुम्ही पुरीसाठी रवा घ्याल ना तर बारीकवाला रवा घ्यायचा, माझा हा जाडावाला रवा आहे. एक अर्धा चमचा तेल लावून ह्याला मळून घ्यायचं परत. बघू शकता तुम्ही आपलं पीठ किती मऊसूत झालेलं आहे ते. आणि याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटायच्या आहेत. पुरीला लावण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ वापरणार आहे. गोळीला असं पीठ लावून घ्यायचं आणि तिला लाटून घ्यायची. जास्त जाडी लाटायची नाही आणि जास्त पातळी नाही. आणि आपली पुरी सोडायची.
बघू शकता तुम्ही कशी पटकन अशी आपली वरती आली आहे ती. चांगली एका साईडची शेकली ना की मगच पलटी करायची आणि हे पलटी केल्याच्या नंतर तिला व्यवस्थित अशी शेकून घ्यायची.
या पुऱ्या आहेत ना त्या खूपच खुसखुशीत होतात. तुम्ही म्हणाल की त्या तेलकट होत असतील तर त्या तेलकट होत नाहीत. एकदम चहाबरोबर खिरीबरोबर खूपच छान लागतात. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. आणि ही मशरूमची भाजी आहे. ह्या भाजीचा व्हिडिओ मी कालच शेअर केलेला आहे, त्याची तुम्हाला लिंक देणार आहे. खूप छान होते, टेस्टी लागते. नक्की तुम्ही एकदा मशरूमची भाजी माझ्या पद्धतीने करून बघा. इथे मी 2 वाट्या तुरीची डाळ आणि 4 चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून मी कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो आणि मिरची घातलेली आहे.
अर्धा चमचा राई घालायची, पाव चमचा जिरं, 3 पाकळ्या लसणीच्या, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि 2 पिंच हिंग घालायचं आणि त्याच्यामध्ये आपली डाळ, पाव चमचा आपल्याला हळद घालायची. तुम्ही तेलात घातली तरी चालेल आणि तुम्हाला जशी डाळ घट्ट पातळ करायची असेल त्याप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपली डाळ पण चांगली शिजली आहे. जेवढी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही डाळ करू शकता. गॅस बंद करायचा. गरमागरम आपल्या रव्याच्या पुऱ्या जेवायच्या आधी करायच्या आणि गरम गरमच खायच्या. मस्त खुसखुशीत अशा होतात. खिरीबरोबर श्रीखंड बरोबर खूप छान लागतात. आपण बनवलेल्या तांदळाचा पापड आणि सुकवलेली मिरची. अशी घाई गडबडी असेल ना त्या सुकवलेली मिरची फ्राय करायची, पटकन होते. आजची जर तुम्हाला ही थाळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.